ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
23 वर्षीय तरुणी कार चालवताना बनवत होती रिल्स अन जवळच खोल दरी. पुढं जे घडलं खूपच भयानक. कारमध्ये बसून रील्स बनवणे या तरुणीला चांगलंच महागात पडलं. खोल दरीत कोसळून या तरुणीचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना दौलताबाद परिसरात असणाऱ्या सुलीभंजन येथील दत्त मंदिराजवळ घडली. तरुणाईमध्ये सोशल मीडियासाठी रील्स बनवण्याची मोठी क्रेज आहे. सोशल मीडियावरील लाईक्स व कमेंट्समधून प्रसिद्धीचे मोजमाप केले जात आहे. मात्र यासाठी अनेक जण आपला जीव धोक्यात घालून अशा रील्स बनवत असल्याचे दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगरमधूनही असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका 23 वर्षीय तरुणीला रील बनवणं जीवावर बेतलंय. गाडी चालवतानाची रील्स तिच्या आयुष्यातील अखेरची रील्स ठरली आहे. हे रील्स पाहण्यासाठी ती आता या जगात नाही. रील्स बनवतानाचा तिचा मृत्यू झालाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद परिसरात असणाऱ्या सुलीभंजन येथील दत्त मंदिराजवळ हा भयानक अपघात घडलाय. कार दरीत कोसळून 23 वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला. श्वेता दीपक सुरवसे असं या तरुणीचं नाव आहे. श्वेता व तिचा मित्र शिवराज मुळे हे दोघे संभाजीनगर येथून एका कारने दत्त मंदिर परिसरात आले होते. या ठिकाणी मोबाईलवर रील्स बनवताना तिने मित्राला सांगितले की मी कार चालवते, तू त्याची रील बनव. तरुणी कार चालवायला नवीन असल्याने तिने कार पुढे नेण्याऐवजी रिव्हर्स गिअर टाकला आणि ही कार पाठीमागे असलेल्या दरीत कोसळली. संभाजीनगरातील सुलीभंजन येथील दत्त मंदिराच्या परिसरात पावसाळ्यात निसर्गरम्य वातावरण असतो, त्यामुळे अनेक पर्यटक येथे येत असतात. तसेच अनेक तरुण तरुणी खास रील्स बनवण्यासाठी येथे गर्दी करत असतात.